नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताच्या भूगोलावरील मृदा व जलसिंचन या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि या व्हिडिओची तुम्हाला जर PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व व्हिडिओची PDF फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो, न वेळ वाया घालवता चला मित्रांनो सुरू करूया पहिला प्रश्न. तर खालीलपैकी कोण मृदा आणि जैवविविधता यांमधील संबंध चांगला समजतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपला शेतकरी. कोण? शेतकरी. तर पुढील प्रश्न आहे दुसरा, 5 पेक्षा कमी सामू असलेल्या मृदाला काय म्हणतात? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आम्लधर्मी. काय म्हणतात? ऑप्शन ए, आम्लधर्मी. पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा, डॅश डॅश मृदेने भारतातील सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, गाळाची मृदा. कशाची मृदा? गाळाची मृदा. पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आंध्र प्रदेश. ठीक आहे, आंध्र प्रदेश राज्यात तलाव सिंचन खूप जास्त आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे पाचवा, कापसाच्या लागवडीसाठी उत्कृष्ट मृदा माती कोणती आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, काळी रेगूर मृदा. लक्षात ठेवा, काळी रेगूर मृदा. पुढील प्रश्न, प्रश्न आहे सहावा, मृदा संवर्धनासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी वरील सर्व. तर वृक्षारोपण, पायऱ्या पायऱ्यांची शेती आणि पूर नियंत्रण, वाळवंटीकरण या चारही गोष्टींची आवश्यकता आहे. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे सातवा, चांगल्या पोयट्याच्या मातीत पोयट्यांचे प्रमाण साधारण किती टक्के असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 30 ते 50%. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी 30 ते 50%. प्रश्न आहे आठवा, सर्वसामान्य सूक्ष्मजंतूची चांगली वाढ होण्यासाठी सामू मर्यादा किती असावी? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 6 ते 8. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी 6 ते 8. पुढील प्रश्न आहे नववा, कोणत्या पिकांसाठी ठिबक सिंचन पद्धत अतिशय उपयुक्त आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फळ. ठीक आहे, फळांसाठी ठिबक सिंचन पद्धत अतिशय उपयुक्त आहे. पुढील प्रश्न आहे दहावा, डोंगराळ प्रदेशात जमिनीची धूप थांबविण्यासाठी बेंच टेरेसिंग सर्वसाधारणपणे डॅश डॅश या उतारापर्यंत करण्यात येते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 16 ते 33%. लक्षात ठेवा मित्रांनो, 16 ते 33% या उतारापर्यंत करण्यात येते. चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 11वा, खालील परिस्थितीत तुषार सिंचन पद्धत चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए वाऱ्याचा जास्त वेग. लक्षात ठेवा मित्रांनो, वाऱ्याचा जास्त वेग.
पुढील प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो. प्रश्न आहे 12वा, खालीलपैकी कोणते पीक मृदा व पाणी साधण्यासाठी उपयुक्त आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी चवळी. ठीक आहे, ऑप्शन डी चवळी. चला पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे 13वा, साधारण जमिनीची सच्छिद्रता किती असते? तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी 30 ते 60%. किती? 30 ते 60%. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 14वा, देशाच्या कोणत्या भागात सिंचनाखाली क्षेत्र कमी आहे? ठीक आहे, देशाच्या कोणत्या भागात सिंचनाखाली क्षेत्र कमी आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी पूर्व भारत. लक्षात ठेवा, पूर्व भारत. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 15वा, आपल्या देशाचे बरेच क्षेत्र मृदाधुपीमुळे प्रभावित आहे. मृदाधुपीखाली सर्वाधिक क्षेत्र असलेले राज्य कोणते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए राजस्थान. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए राजस्थान. चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात. पुढील प्रश्न आहे 16वा, भारतातील सर्वच राज्यात मृदेची झीज होताना दिसते, परंतु डॅश डॅश या राज्याच्या समुद्र किनाऱ्यावर ती अतिसंवेदनशील दिसते. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए केरळ. लक्षात ठेवा, ऑप्शन ए केरळ राज्याच्या समुद्र किनाऱ्यावर ती अतिसंवेदनशील दिसते. पुढील प्रश्न आहे 17वा, डॅश डॅश याचे मुख्य कार्य म्हणजे जमिनीचा पोत सुधारणे व कायम ठेवणे हे असून ते रासायनिक, अरासायनिक, जैविक खते यांच्या वापरात सुसूत्रता आणते. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए IPNMS. लक्षात ठेवा, तर याचा लॉंग फॉर्म आहे integrated plant nutrient management system. तर याचा मराठीमध्ये अर्थ असा होतोय की एकात्मिक वनस्पती पोषण व्यवस्थापन प्रणाली. ठीक आहे मित्रांनो, पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 18वा, वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी ज्वारी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी ज्वारीसाठी. पुढील प्रश्न आहे 19वा, भारतात मिट्टी बचाव माती वाचवा चळवळीला कोठे सुरुवात झाली? चला मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी होशंगाबाद मध्य प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो, होशंगाबाद मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 20वा, राजस्थानच्या मध्य आणि पश्चिमेकडील भागामध्ये डॅश डॅश मृदा सापडते. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए वालुकामय मृदा. कोणती? वालुकामय मृदा. चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 21वा, पर्वतीय मृदेस डॅश डॅश मृदा म्हणून ओळखले जाते. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी अपरिपक्व. काय म्हणतात? अपरिपक्व मृदा म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 22वा, खालीलपैकी कोणती संज्ञा गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी रेगूर. लक्षात ठेवा, ऑप्शन डी रेगूर. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 23वा, डॅश डॅशच्या अस्तित्वामुळे मातीचा रंग काळा असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी ह्युमस. कशामुळे? ह्युमसच्या अस्तित्वामुळे मातीचा रंग काळा असतो. ठीक आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे 24वा, वालुकामय लोमी हे डॅश डॅश उदाहरण आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मातीच्या पोताचे. लक्षात ठेवा, मातीच्या पोताचे. पुढील प्रश्न आहे 25वा आणि मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारच्या जमिनीच्या संधारणाकरिता चुना वापरतात? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी आम्लधर्मी जमीन. काय? आम्लधर्मी जमीन. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर प्रश्न वाचून घेऊयात आपण. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जमिनीचा रंग कोणता आहे? तर आता या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.